समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
शिक्षणाने मुलं धनवान नाही तर गुणवान बनवा, असे वक्तव्य ग्रामीण कथाकथनकार बाबासाहेब परीट यांनी व्यक्त केले. तर पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. याशिवाय स्वतःचे अस्तित्व निर्माण करा. बाळबोध शाळेतच मिळतात. शाळा नावाचे व घर नावाचे मंदिर असते हे ध्यानात ठेवा. संगतीवर आपले आयुष्य अवलंबून असते आणि म्हणून शाळा हे संस्काराचे ठिकाण आहे. यातून मुलं धनवान नाही तर गुणवान बनतील. शिक्षण ही जादूची कांडी आहे. माणूस काय करतो यापेक्षा कसं करतो याला जास्त महत्व आहे. सध्या शिक्षण घेणं पहिल्यापेक्षा सोपं झालं आहे. सर्वांनी शिक्षण घेणे गरजेचे आहे. देशाने ध- धनवानाचा नाही तर गुणवानांचा इतिहास लिहिला. गरिबीत जन्माला येणे हा गुन्हा नाही तर गरिबी न घालवणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे. म्हणून सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे, तरच आपण यशस्वी होऊ. देवाला नाही मानले तरी चालेल, परंतु आई बापाला मान्य इतपत आपण अस्तिक असावं. संयम असेल तर यश तुमचेच आहे, असे विचारपूर्वक मार्गदर्शन बाबासाहेब परीट यांनी विद्यार्थ्यांना केले. त्याचबरोबर आपली स्वप्ने मुलांवर लादू नका, त्यांच्या कलागुणांना वाव द्या. त्यांना ज्यामध्ये आवड आहे त्यामध्ये त्यांना करिअर करू द्या. आपले आपल्या मुलांच्याकडे लक्ष हवे, असे सूचक आवाहनही त्यांनी पालक वर्गाला केले. यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांची उदाहरणे देऊन त्यांचा आदर्श इतिहास विद्यार्थी व पालकांसमोर मांडला. विद्यार्थ्यांना हसवत खेळवत त्यांनी त्यांच्या मनात जागृती निर्माण केली. यानंतर त्यांनी शिकार ही कथा विद्यार्थ्यांसमोर सादर केली. त्यांचे विचार ऐकताना विद्यार्थी, पालक हे तब्बल दीड तास जागेवरून हलले नाही. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी विद्यार्थी, पुरस्कार प्राप्त शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे हे होते. यावेळी संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे, संचालक संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, माजी संचालक व्यंकोजी जाधव, जयंत केळकर, माळवाडी सरपंच सुरैया तांबोळी, सचिव मानसिंग हके, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, सेवानिवृत्त शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय मोरे यांनी केले. अहवाल वाचन उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी केले. पाहुणे परिचय रुपेश करपे यांनी करून दिला. सूत्रसंचालन सुनील भोये, शिवाजी कुकडे यांनी केले, तर आभार जी एस साळुंखे यांनी मानले.
बाळांनो, गरीबाच्या घरात जन्माला येणं गुन्हा नाही आहे, पण गरीबाच्या घरात जन्माला येऊन जर आम्ही आमची गरिबी घालवली नाही ना, तर आपण गुन्हेगार असतो. आमची गरिबी दुसरा कुणी घालवत नाही, आपली गरिबी स्वतःच घालवावी लागते.
आणि म्हणून आपली गरिबी घालवायची असेल तर त्यासाठी एकच शस्त्र आहे माझ्या बाळानो, ते म्हणजे शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. शिक्षणाला पर्याय नाही बाळानो, ती जादूची कांडी आहे. ज्याच्या हातात शिक्षणाची कांडी आहे ना तो जग बदलू शकतो माझ्या बाळानो. नरेंद्र जाधव नावाचा एक माणूस रेल्वेमध्ये कोळसं टाकायचं काम करणारा, आणि रेल्वेमध्ये कोळसं टाकत असताना माझ्या बाळानो बाबासाहेब आंबेडकरांची दादरला सभा होती. ती सभा अटेंड करायची म्हणून हा माना माणूस वयोवृद्ध, दंडका आहे, अंगामध्ये बंडी, खाली हाफ चड्डी, आणि रेल्वेमध्ये कोळसं टाकता टाकता ते सगळं एक दिवस त्याच्या लक्षात आलं बाबासाहेबांची सभा चालली, ऐकायला जावं. तो माणूस ऐकायला गेला. बाबासाहेबांची सभा संपल्याबरोबर बाळानो बाबासाहेबांच्या तोंडातनं शब्द बाहेर पडणारे ना, म्हणजे बंदुकीतनं बाहेर पडणारे बार. एका ठिकाणी एक इंग्रज अधिकारी म्हणतो की बाबासाहेब आंबेडकर बोलायला लागल्यानंतर त्यांच्या तोंडातनं बाहेर पडणारे शब्द म्हणजे गुलाबांच्या फुलांचा सडा. काय ताकद असते बाळानो. बाबासाहेबांची सभा संपली आणि हा माणूस वर स्टेजवर गेला आणि त्यांना त्याला वाटलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या अंगाला स्पर्श करावा, म्हणून ते धाडस करून तो जवळ गेला आणि बाबासाहेबांच्या कोटाला धरलं, वडायला लागली. मागं वळून बघतोय तर काय वेंधळ्या पोशाखातला माणूस, अंगावर कोळशाचे डाग. आणि अशा वेंधळ्या पोशाखातला माणूस त्यांनी पाठीवर बाबासाहेबांनी हात ठेवला आणि विचारलं, बाबा शिकलाय? त्या माणसानं अंगठा दाखवला. बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरा प्रश्न विचारला, बाबा तुम्ही शिकला नसाल पण तुमच्या लेकरांना शिकवा, एवढं शिकवा एवढं शिकवा की बास तुमची लेकरं. अरे परिस असा स्पर्श असतो ना, असाच होतो, असाच होतो. हा म्हातारा घरात गेला, वयोवृद्ध हा माणूस घरात गेला, त्यांनी चार पोरं जवळ बसवली, पूत मुलगी बसवली, सगळ्यांना सांगितलं मी असं नाही सांगणार तुम्हाला, तुम्ही डॉक्टर व्हायला पाहिजे, तुम्ही इंजिनियर व्हायला पाहिजे, असं नाही सांगणार. तुम्ही काय पण व्हा, चोर व्हा, पण टापचं चोर व्हा. सगळ्या जगानं तुमच्याकडे बघितलं पाहिजे. बाप देह पेरतोय मुलांच्या मनामध्ये. ती पोरं चोर झाली नाहीत, ती पोरं दरोडेखोर झाली नाहीत. आणि प्रत्येक वर्गात पहिलं यायला लागलं आणि एक दिवस पोरग दिल्लीला अभ्यासाला गेलं, तिकडनं तार आली, तार नववीतल्या भावानं चुकीची वाचली, जेडी पास लावे, आणि ते रडायला लागलं मोठ्यानं. आईला सांगायला लागलं, आई आपला दादा गेला. रडारड सुरू झाली, बाहेरनं सगळी माणसं गर्दी, गल्ला गल्ली गोळा झाली. रस्त्याने एक प्राध्यापक निघालेले, त्यांनी सांगितलं काय झालं काय झालं. एकाने विचारलं, त्यांचा मुलग्याची एक तार आली काहीतरी. म्हणले कुठे तार बघू. त्यांनी तार मागून घेतली, तार मागून घेतली, तार वाचली. म्हटले अरे च्या तुम्ही रडताय कशाला, तुम्ही रडू नका, काय झालंय? नाही म्हटले कुणीतरी सांगितलं की यांचा मुलगा गेला. नाही म्हटले बिलकुल नाही, तुमचा जेडी पासड युपीएससी एक्झाम, तुमचं लेकरू कलेक्टर झालं, कलेक्टर मेलं नाही, कलेक्टर झालं एका क्षणामध्ये.
एका क्षणामध्ये दुःखाश्रूचं रूपांतर आनंदाश्रूमध्ये झालं. दुसरं पोरग बीकॉम झालं, अर्थतज्ञ झालं, परदेशात गेलं आणि मित्र हो, तिथं त्या माणसानं प्रचंड मेहनत घेतली, प्रबंध सादर केले. ते लेकरू भारताच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं सल्लागार झालं. चारी चार चारी लेकरं सुपर क्लास वन झाली. मित्रांनो, त्या माणसाचं नाव नरेंद्र जाधव. आमचा बाप नामी नावाचं एक चरित्र आहे महाराष्ट्रामध्ये, बापच्या बाप गाजलेलं चरित्र. बापानं मुलांमध्ये स्वप्न कशी पेरायला पाहिजे याचं उत्तम उदाहरण त्यात आहे. म्हणून इथं बसलेल्या माझ्या बाळानो, तुम्ही सगळ्यांनी एक काम करायचंय. तुम्ही सगळ्यांनी मंदिरात गेला नाही तरी चालेल, तुम्ही देवळात जाऊ नका बाळानो. देवळात देव आहे का नाही कुणाला बघितलंय का? देवळात दगड असू शकतो बाळानो. तुम्ही मंदिरात जावा न जावा, तुम्ही देवाच्या पाया पडा न पडा, तुम्ही देव न मान्या इतके नास्तिक असा, पण आई बाप आहे ना घरातला, तो देव आहे एवढं मानण्या इतकं तुम्ही आस्तिक असलं पाहिजे. आपल्या जवळच असले पाहिजेत. ज्या घरात हयात असणारे आई वडील नसतात ते घर आणि स्मशान यामध्ये मला स्वतःला फरक वाटत नाही. म्हणून आपले आई वडील तुम्ही मोठं झाल्यानंतर काही करायचं, पण आपल्या जवळ आई वडील असले पाहिजेत. माझ्या आपल्या इथं एक दत्ता शिंदे नावाचे एक एस पी होते, जिल्हा पोलीस प्रमुख, आता ते मुंबईला आहेत. आज ते पाच जिल्ह्याचे पाच जिल्ह्याचे पोलीस अधिकारी आहेत. पण मित्र हो, मला अभिमान वाटतो त्या माणसाचा. ज्या ज्या ठिकाणी ही व्यक्ती जात होती त्याबरोबर आई वडील सोबत घेऊन जात होती. आजही त्यांचे वडील शंभर वर्ष वयाचे आहेत. मी त्यांना परवा फोन झाला माझा आणि मी विचारलं, दादा कुठे आहेत? त्याने काय म्हणावं, दादा ऑब्व्हियसली कुठं असणार बाबा, ते माझ्याजवळ नाहीत, मीच त्यांच्या जवळ आहे. मला एवढा अभिमान वाटला की एक लक्षात ठेवा बाळांनो, आपले आई वडील आपल्या जवळ असण्यासाठी जे काय करायला पाहिजे ना ते सगळं त्या माणसानं केलं. अशी माणसं नाही तर गोदामकर नावाचा एक डॉक्टर पेडियाट्रिक, एवढी मेहनत केली, प्रचंड पैसे कमवले, लेकरांना परदेशात शिकायला पाठवलं आणि पेडियाट्रिक असणाऱ्या डॉक्टर ज्या वेळेला अत्यावस्थ झाला, त्या दवाखान्याच्या प्रशासनानं लेकराला फोन केला, अमेरिकेत मुलगा मुलगी अमेरिकेत, तिथून त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांवर काही उपचार करायचे ते करा, आम्हाला यायला वेळ नाही. आठ दिवसानंतर बाप गेला आणि गेल्यानंतर पुन्हा फोन केला प्रशासनानं आणि सांगितलं की तुमचे वडील हयात नाही, तुम्ही या अंत्यसंस्काराला. त्यावेळेला त्या लेकरानं सांगितलं की मला अजिबात शक्य नाही, तुमचं बिल काय असेल ते मी पाठवून देईन. ज्या क्षणाला तो म्हटला त्यावेळेला त्या डॉक्टर गदगदून गेले. त्यावेळेला त्यांना असं वाटलं की ह्या गोदामकरांना जर जिवंत असते तर असं वाटलं असतं, अरे मी या लेकरांना जन्म घातल्यापेक्षा माझ्या बायकोची कूस वांज ठरली असती तरी चाललं असतं. आणि म्हणून माझ्या बाळानो, तुमच्याकडून एकच माझी अपेक्षा आहे, तुम्ही काय व्हायचं तेव्हा सगळेच कलेक्टर नाहीत होणार, सगळे डॉक्टर इंजिनियर नाहीत होणार माझ्या बाळानो. तुमच्या या या बसलेल्या सगळ्या पोरांनी एवढं जरी काम केलं ना की मी काही करेन, प्रामाणिकपणे करेन आणि मी माझ्या आई वडिलांना निश्चित सांभाळेन, एवढं जरी केलं ना बाळानो, कारण शाळेत टक्केवारी सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, पण माझ्या बाळानो नुसते गुण वाढून उपयोग नाही, गुणवान बनलं पाहिजे आणि ते तुम्हीच बनू शकता तुम्ही मनावर घेतलं तर. आणि इथं बसलेले सगळे पालकही काही आहेत. हा देश काही यासाठी मोठा नाहीये, या देशामध्ये सोन्या नाण्याच्या खाणी आहेत म्हणून हा देश मोठा नाहीये, या देशामध्ये श्रीमंत लोक राहतात म्हणून बाळानो हा देश मोठा नाहीये. अरे लोखंडाचं सोनं करण्याचं सामर्थ्य असणारी माणसं या देशात आहेत म्हणून हा देश मोठा आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.